I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you know that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me.
हाय, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला एकच एक गोष्ट नेहमी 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 सांगत असते, ती म्हणजे मैत्रिणींनो, स्वतःची एक तरी हॉबी जोपासा. स्वतःचा एक तरी छंद असं असू द्यात की त्यातून तुम्हाला भरपूर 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 आनंद मिळेल. बरं, हे मी का बोलते तुमच्यासोबत एवढं? हे माझं इतकं सुंदर गार्डन जे तुम्हाला दिसतंय ना, हाही माझा एक छंदच होता. झाडं लावायला मला खूप आवडायची, तो छंद मी माझा जोपासला आणि त्यातून हे इतकं सुंदर गार्डन, याला तुम्ही मिनी जंगलही म्हणू शकता, कारण या बाल्कनीचा एकही कोपरा, एकही भिंत, एकही अशी जागा नाही जिथे मी प्लांट लावलं नसेल, फक्त हे दरवाजा सोडला तर. म्हणून जे आहे मी माझ्या गार्डनला गार्डन न म्हणता, बगीचा न म्हणता मिनी जंगल असं जे आहे म्हणते. हा एक माझा छंदच आहे आणि यातून मला खरंच भरपूर आनंद मिळतो. आणि आणखी एक मोठी गोष्ट, छंद जोपासल्याने फक्त आनंदच मिळतो असं नाही, तर आपल्यातली जी निगेटिव्हिटी असते, सेल्फ डाऊट असतात, तेही पूर्णतः निघून जातात. म्हणजे आता बघा, आपण एक हाऊसवाईफ, घरचेच कामं करतो, सर्वात महत्त्वाचं पैसे कमवत नाही, बाहेर जात नाही, तर हळूहळू माहिती आहे का आपल्यात एक सेल्फ डाऊट जो आहे तयार होत असतो. म्हणजे मी काहीच नाही, मला काही जमतच नाही, मी पैसे कमवायची गोष्ट तर दूरच, पण इतर बायकांकडे बघून किंवा म्हणजे बऱ्याच गोष्टी डोक्यात येत येतात. खूप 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 निगेटिव्हिटी सतत आपल्यात येत राहते. खूप आपले थॉट्स हळूहळू हळूहळू निगेटिव्ह व्हायला लागतात आणि म्हणजे थॉट प्रोसेसच हळूहळू तशा टाईपची होऊन जाते का मी काहीच नाही, मी काहीच नाही, म्हणजे सेल्फ डाऊट म्हणा किंवा स्वतःबद्दलचा एक तिरस्कार किंवा मी काहीच नाही, मी खूप कमी आहे, माझ्यात काहीतरी कमी आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी येत असतात. पण जेव्हा आपण आपला एखादा छंद जोपासतो ना आणि आपण त्याच्याकडे पाहतो ना, तर म्हणजे आपल्याला एक आत्मिक समाधान मिळतं, नाही मला काहीतरी येतं. जर मी पैसे कमवत नसले ना तर ठीक आहे, माझ्यात इतर गोष्टींचं मला नॉलेज नसेल किंवा मला हे जमत नसेल, त्या बाईसारखं ते जमत नसेल, पण मला हे जमतं आणि खूप छान जमतं, त्यातनं मला भरपूर आनंद मिळतो. त्याच्यासाठी दोघी चौघी जणी माझं कौतुक करतात. ह्या सर्व गोष्टी आपण आपला एक जरी छंद जोपासला ना तर आपल्याला खरंच अनुभवायला येतात. मी हे माझ्या अनुभवातून सांगते आहे. <laughs> बरं चला, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, बऱ्याच महिन्यांपासून मला तुम्ही सतत कमेंट करता आहात की ताई गार्डनचा टूर दे, गार्डनचा टूर दे, गार्डन दाखव, जवळून दाखव, प्रत्येक प्लांटर दाखव, प्रत्येक प्लांट दाखव. पण आज देते उद्या देते असं करता करता ना बराच वेळ झाला माहीत आहे मला. आणि सोबतच मला असं वाटायचं माहिती आहे का, मी एक दोनदा बाल्कनीचा टूर जो आहे देऊन दिलेला आहे. मी दररोजच माझं गार्डन माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही काही तर 10-20 सेकंदाची तरी क्लिप असतेच माझ्या गार्डनची. सो मला असं वाटायचं काय दाखवू पुन्हा पुन्हा तेच ते. सो म्हणून सुद्धा हा व्हिडिओ करायला मी टाळत होते. गाड्यांचा भरपूर आवाज येतोय ना. सो फायनली आज मी डिसाईड केलं की चला आत्ता जसं आहे ना तसं गार्डन तुम्हाला दाखवून देते. ॲक्च्युली आता हिवाळा लागला आहे, बरेच प्लांट डॉर्मन्सीमध्ये जातील किंवा गेलेली आहेत, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी टवटवीत आहेत आणि तुम्हाला दाखवण्यासारखे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं गार्डन मला तर आनंद देतच, पण तुम्ही सर्वजणी ज्या मला बघता त्यांनासुद्धा भरपूर आनंद देतं. हे तुमच्या कमेंट्समधून मला नेहमी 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 तुम्ही म्हणजे कळवत असता आणि ते वाचून ना खरंच मला भरपूर आनंद होतो. सो चला, जसं आहे जे आहे ते सर्व काही मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, म्हणजे खूप छोटं आहे. आधी कसं होतं, त्यानंतर मी कलरिंग करून त्याला कसं म्हणजे चेंज केलं किंवा प्लांट वगैरे सर्व जे आहे ना, झाडं दाखवता दाखवता ती सर्व स्टोरीही तुमच्यासोबत शेअर करते. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
सो सर्वात आधी ना गॅलरी कशी होती बघा, मला रिसीव झालेली. सो अशी ही जवळपास 10 बाय 3ची वगैरे गॅलरी असेल आणि अशी काहीशी अवस्था होती जेव्हा <laughs> मी या क्वार्टरला राहायला आली तेव्हा. आणि भरपूर मेहनत करून मी तिला असं काहीसं बनवलं. ॲक्च्युली ही माझ्या हॉलमध्ये बसलं की अशी दिसते. चला आता पटपटपट माझ्या गार्डनमध्ये. सो सुरुवात ही या भिंतीपासनं करते, कारण ही भिंत मला भरपूर आवडते आणि खरंच हिच्यासाठी मी मेहनतही भरपूर घेतलेली आहे. मला ना माझ्या गार्डनमध्ये मस्त काहीतरी ट्रॅडिशनल टच हवा होता. सो माझ्या डोक्यात भरपूर गोष्टी होत्या, पण त्यातलं सोप्यात सोपी मला घ्यायचं होतं, म्हणून मग मी आपलं महाराष्ट्राचं जे वारली आर्ट आहे ते सिलेक्ट केलं. छान रेड कलर होताच माझ्याकडे, तो दिला आणि त्यानंतर वारली आर्टच्या मस्त बॉर्डर दिल्या दोन्ही साईडला. आणि आता गार्डनला काहीतरी मस्त नावही हवं होतं, म्हणून ही एक छोटीशी नेमप्लेट बनवली, माय हॅपी प्लेस म्हणून. आणि खरंच हे माझं हॅपी प्लेस आहे. इथे मला भरपूर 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 आनंद मिळतो. आणि ही पेंटिंग करायला मला 2 दिवस लागले जवळपास, कारण खूप उंचावर आहे ती आणि त्यामुळे खूप हालही झालेत माझे. खूप मेहनत जरी लागलेली असली तरी रिझल्ट इतका सुंदर आलेला आहे. प्रत्येक वेळेस गार्डनमध्ये आलं की ती वॉल पाहून अगदी फ्रेश वाटतं. त्यानंतर हा एक कोपरा मी मस्त माझा मेडिटेशन कॉर्नर म्हणून डेकोरेट केलेला आहे. इथं हे जे व्हर्टिकल प्लांटर स्टँड दिसतंय तुम्हाला, हेही मी घरीच बनवलेलं आहे. आणि भिंतीला काहीतरी मिळतं जुळतं असावं म्हणून यावरही मी वारली आर्टच केलेलं आहे. आणि हे रिसेंटली म्हणजे तरी 7-8 महिन्यापूर्वी किंवा वर्षभरापूर्वी केलेलं आहे. आणि याचा व्हिडिओ जो आहे आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, मी या व्हिडिओच्या शेवटी लावेल, नक्की पाहाल. आणि भिंतीचं म्हणाल तर ते मी फार पूर्वी केलेलं आहे, त्यामुळे तेव्हा मी व्हिडिओ करत नव्हते, त्यामुळे ते काही शेअर करू शकत नाही. त्यानंतर ह्या स्टँडच्या खाली जे आहे इथे एक असाच कडप्पा बसवलेला होता. सो इथे पण मी एक कापड वगैरे टाकून छोटे मोठे मिनिएचर, ॲक्च्युली हे माझं स्टोन आर्ट आहे ते ठेवलं. हे 2 प्लांटर आहेत जे की मी वॉटर बॉटलपासनं बनवलेले आहेत, त्यामध्ये माझे स्नेक प्लांट आहेत. आणि त्याच्याच बाजूला आहे हा माझा हँडमेड वॉटर फाउंटन, जो माझ्या गार्डनला 4 चांद लावतो. खरंच हा माझा मेडिटेशन कॉर्नर आहे असं म्हणते मी, कारण इथे खरंच मला खूप शांतता मिळते.
त्यानंतर भिंतीच्या खाली जी ही ग्रिल आहे यावरही मी भरपूर प्लांट लावलेले आहेत. सो काही इथे हँगिंग प्लांट आहेत बघा. हा तर मी म्हणजे आपली जी साधी कुंडी असते ना, प्लांटर असतं त्यापासनं बनवलेलं आहे आणि त्यामध्ये मनी प्लांट बघा काय मस्त ग्रो झालेला आहे. त्या बाजूला आहे माझं पर्पल हार्ट, ते पण खूप मस्त ग्रो झालेले आहेत. आणि हे जे हँगिंग प्लांटर दिसत आहेत ना, मी काहीतरी 90ला एक असे 6 आणलेले होते. सो ते सर्व वरच्या साईडला ग्रिलला बघा मी लावलेले आहेत आणि त्यामध्ये सर्व असेच प्लांट आहेत जे इझिली ग्रो होतात किंवा आपल्या गार्डनमधनं कधीच जात नाहीत. आणि बघा त्याच्याच बाजूला हे इथे इंच प्लांट किंवा याला वंडरिंग ज्यू असंही म्हणतात. आणखी काहीतरी एक भारी भक्कम नाव आहे, ते काही मला येत नाही, पण याचा कलर इतका गोड आहे का गार्डनमध्ये फ्लॉवरची गरजच नाही. आणि त्याच्याच बाजूला इथे बघा हा मस्त माझा टर्टल वाईन आहे आणि काय मस्त ग्रो झालेला आहे. हे जे प्लांटर दिसतात ना तुम्हाला हँगिंग, हे सुद्धा काहीतरी 50चं एक असे 6चा सेट आहे माझ्याकडे, पण ते मी तुम्हाला रिकमेंड कधीच करणार नाही कारण मला ते फारसे युजफुल वाटत नाहीत, मीच आणून पस्तावली. बरं चला, त्या बाजूला आहे माझा मस्त एक स्पायडर प्लांट आणि त्याच्याच बाजूला इथे जे दिसतंय तुम्हाला याला मार्बल पोथोस म्हणतात. ही मनी प्लांटचीच एक जात आहे आणि खूप सुंदर प्लांट आहे, खरं सांगते इतकं छान त्यावर ना व्हाईट आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे, खूप मस्त दिसतं. आणि त्याच्याच बाजूला हे ॲस्पॅरॅगस असे जे आहे इथे 6 प्लांटरमध्ये 6 माझे अगदी इझी टू ग्रो असे जे आहे हँगिंग प्लांट आहेत आणि हे काहीसं असं दिसतं.
Don't know why you left me bleeding with a broken.
त्या 6 हँगिंग प्लांटरशिवाय असेही इथे 6 हँगिंग प्लांटर आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं. त्यामध्येही खूप सुंदर सुंदर प्लांट मी ग्रो केलेले आहेत. सोबत छोटे मोठे माझे DIY पण ठेवलेले आहेत, त्यामुळे ते आणखी सुंदर दिसतात. पण हो, मी तुम्हाला हे रिकमेंड करणार नाही असं आधीही सांगितलं, कारण त्यानं शेप बदलतात आणि त्यामध्ये पाणी आणि माती खाली सांडते. सो त्या 6 प्लांटर्समध्ये माझे मग इथे टर्टल वाईन आहे, त्यानंतर ट्रँगल हार्ट आहे, सोबतच हे बघा ब्रोकन हार्ट आहे. आणि खरंच हे प्लांट खूप सुंदर आहेत आणि खूप इझी टू ग्रो आहेत. तुम्हाला असं वाटत असेल ना gardening खूप हार्ड आहे, माझ्या हातचे प्लांट जगतच नाहीत किंवा मला जमतच नाहीत, सो मी तुम्हाला सांगते, स्टार्टिंग करायचं असेल ना gardening चं, money plant, spider plant, snake plant किंवा वंडर ज्यू, टर्टल वाईन ह्या अशा प्लांटपासनं करा.
फ्लावर कुठे सोडलेलं आहे तुला?
ब्रोकन हार्टही चालेल, खूप इझी टू ग्रो प्लांट आहेत. आणि एकदा का आपल्या हातचं झाड जगलं ना, त्यातनं इतका आनंद मिळतो तर मग आपला त्या गोष्टीतला इंटरेस्ट वाढत जातो. बरं चला, आता ग्रिलची सर्व झाडं तुम्हाला दाखवली की नाही मी. सो आता त्याखालीसुद्धा माझे जवळपास 10 प्लांटर ठेवलेले आहेत आणि त्यासाठी मी फ्लिपकार्टवरनं स्टँड बोलवलेले आहेत. बघा खाली दिसले असतील तुम्हाला.
पूर्ण त्याचं म्हणजे क्लिप घ्यायचं माझं काही लक्षात नाही, पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मात्र देऊन देईल. बरं, पहिलं झाड ते बघितलं तुम्ही ते होतं फिलोडेंड्रॉन आणि हे जे बघता आहात हे आहे रबर प्लांट. आणि मी सर्व प्लांटर इतके सुंदर डेकोरेट केलेलं आहे ना की प्लांटपेक्षा माझे प्लांटर पाहूनच तुमचं मन जास्त प्रसन्न होईल. तुम्ही जसं बघितलं रबर प्लांटच्या प्लांटरमध्ये मी काही छोटे छोटे टॉईज जे मी स्वतः हाताने बनवलेले आहेत ते ठेवले. त्या बाजूला जे तुम्ही आत्ता बघितलं ते आहे चायनीज एव्हरग्रीन आणि असे छोटे मोठे टॉईज खूप सारे मी ठेवलेले आहेत असं इथे दाखवायचा माझा प्रयत्न चाललेला. बरं, चायनीज एव्हरग्रीनच्या बाजूला हे जे आहे ते ॲग्लोनिमा आहे. खूप सुंदर व्हरायटी आहे ही. आणि म्हणजे हे घेताना मी ऐकलं होतं की हे प्लांट 1-1.5 वर्षात चाललं जातं, पण आता जवळपास 4 वर्ष झालेत हे प्लांट माझ्यासोबतच आहे आणि इतकं सुंदर कलरफुल प्लांट आहे का तुमच्या गार्डनमध्ये फुलांची कमी कधीच भासणार नाही. सो ॲग्लोनिमाचे जेवढे काही व्हरायटीज आहेत, जी किंवा जेवढे काही कलर आहेत ना ते तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्या बाजूनं हे डमकेनचं प्लांट आहे आणि त्याच्या बाजूला हे जे दिसतंय हे आहे फनचं झाड. अगदी 12ही महिने हे असंच हे एव्हरग्रीन प्लांट आहे म्हटलं तरी चालेल. खूप सुंदर दिसतं तुमच्या गार्डनमध्ये सतत जे हिरवळ आहे ते हे बनवून ठेवतं. आणि हे असे प्लांट्स आहेत ना हे तुमच्या गार्डनमधून कधीच जात नाहीत, कधीच मरत नाहीत. ते खरं सांगते, किती 8-8 दिवस पाणी नाही दिलं ना तरीही चालतं. बरं, ही माझ्याकडे ॲग्लोनिमाची दुसरा कलर आहे, जो लाल तुम्ही बघितला ना त्यातलाच हा पिंक कलर आहे. इथे ऊन ना याला कमी पडतंय, नाहीतर तो इतका डार्क पिंक होतो की काय सांगू. बरं चला, त्याच्या बाजूला हे जे दिसतं हे आहे कॅलॅडियमचं. कॅलॅडियमच्या सुद्धा माझ्याकडे 2 व्हरायटी आहे. हे जे रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे आणि एक माझ्याकडे रेड आणि पिंकचं सुद्धा कॉम्बिनेशन आहे. बरं चला, समोर हे जे तुम्हाला मस्त कथ्थ असं झाड दिसलं ना ते आहे ड्रेसिनाचं. आणि त्याच्या बाजूला हे जे दिसतंय तुम्हाला हे आहे क्रोटॉन. क्रोटॉनमध्ये भरपूर व्हरायटी असतात, पण माझ्याकडे ह्या दोनच आहे. बघा, यावर इतके सुंदर पिवळे ठिपके असतात ना की मन मोहून जातं. याला जर छान ऊन मिळालं ना हा पिवळा कलर आणखी जास्त डार्क होतो आणि मग तर ते आणखी सुंदर दिसतं. बरं, याच्या बाजूला कोपऱ्यातसुद्धा स्नेक प्लांट आहे, तुम्हाला दिसत असेल. सो असे 10 ते 12 झाडं हे एका लाईनमध्ये आहेत. त्याच्या मागे ग्रिलला लागून इथे मी पिंक सिंगोनियम ठेवलेलं आहे, कारण जे असे व्हेरिएटेड प्लांट असतात ना त्यांना जितकं ऊन मिळालं ना तितका त्याचा रंग आणखी खुलून येतो. हा बघा किती सुंदर बेबी पिंक कलर आहे, इतकं प्रसन्न वाटतं ना याकडे बघून आणि निसर्गात खरंच किती कला आहे याची जाणीव होते. बरं चला, त्या बाजूला ही पीस लिली आहे आणि peace lily obviously flowering plant आहे, त्याला ऊन भरपूर लागतं म्हणून मी तिथेच ठेवलं. आता ही सर्व ग्रिल आणि ती भिंत झाली आणि त्याच्या बाजूची जी भिंत आहे तिथे बघा वर अशी मी एक सेल्फ हँग केलेली आहे. त्याच्या बाजूला इथे दोन माझे मस्त जे ऑइलच्या कॅनपासनं बनवलेले प्लांटर्स आहेत आणि तुम्हाला दिसतंय किती सुंदर दिसत आहेत ते. आणि त्यामध्ये मी मनी प्लांट ग्रो केलेले आहेत आणि ते असे मस्त खाली पडतायत ना, त्याचा फॉल इतका सुंदर दिसतो. या जे शेल्फ आहे त्यावरही माझे छोटे मोठे प्लांटर्स आहेत आणि तेही खरंच फार सुंदर दिसतात. त्याखाली तुम्हाला पाहायला मिळेल हे सुंदर असं वारली आर्ट. आणि त्याखाली इथे एक स्टँड होतं माझ्याकडे लोखंडाचं, त्यावर मी लाकडाच्या पाटल्या वगैरे ठेवून टेबल तयार केला आणि त्यावर भरपूर प्लांटर ठेवलेत. सो पहिलं प्लांटर बघितलं तुम्ही, ते आहे मोराचं, ऑइल कॅनपासनं बनवलेलं. त्या बाजूला हे जे दिसतंय तुम्हाला लेडी, ही मी माठापासनं बनवलेली आहे आणि त्यात पेंटॅनोस नावाचं प्लांट आहे जे स्पायडर प्लांटसारखंच दिसतं. ही मध्ये लेडी आणि आजूबाजूला दोन मोरांचे प्लांटर आहेत, त्यामध्ये मनी प्लांट ग्रो केलेला आहे. आता हे जे दिसतं इतकं सुंदर प्लांट, हे ड्रेसिनाचीच एक व्हरायटी आहे. त्याचं प्लांटर तर बघा तुम्ही किती सुंदर डेकोरेट केलं आहे मी. त्या बाजूला पुन्हा ही जी लेडी आहे ती पण मटक्यापासूनच बनवलेली आहे आणि त्यामध्ये मॉन्स्टेरा प्लांट आहे. त्याच्या बाजूनं हे जे प्लांटर आहे हे रिसेंटली मी बनवलेलं आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे ते. आणि यामध्ये जे प्लांट आहे त्याला डेव्हिल बोन म्हणतात. खूप सुंदर बघा, व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे, खूपच सुंदर प्लांट आहे. आणि त्याच्या बाजूला इथे जे दिसतंय तुम्हाला, ॲक्च्युली झाडांमुळे दिसत नाही, पण तिथेही खूप सुंदर एक वेल आहे मी ठेवलेली विहीर. आणि त्याच्या बाजूला हे प्लांटर आहे जे हातानेच पेंटिंग केलेलं आहे आणि त्यामध्ये अतिशय सुंदर असं रिओचं प्लांट आहे.
I don't know why you left me bleeding.
आणि त्याच्या वरच्या साईडला इथे पुन्हा एक ऑइल कॅनपासनं बनवलेलं प्लांटर आहे, त्यामध्ये हे मोठ्या साईजचं मस्त सिंगोनियम आहे. आणि बघा ते सिंगोनियम मी असं म्हणजे वरपर्यंत दूरपर्यंत चढवलेलं आहे, कारण जसं मी बोलते ना माझ्या गार्डनला मिनी जंगल, तसंच म्हणजे मला त्याला बनवायचं आहे म्हणून सर्वीकडे मला प्लांटच प्लांट हवे आहेत. बरं चला, टेबल बघितला तुम्ही, टेबलवरची प्लांट बघितले, आता त्याच्या खाली बघा हे जे प्लांटर आहेत ना हे माझे सर्वात आवडीचे प्लांटर आहे असं म्हटलं तरी चालेल. हे प्लांटर मी वॉटर फिल्टरपासून बनवलेलं आहे आणि त्यामध्ये माझं अगावेचं प्लांट आहे. त्याच्या बाजूचं हे प्लांटर बकेटपासून बनवलेलं आहे, याचाही व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. त्यामध्ये हे मोठंच्या मोठं मस्त डमकेनचं माझं प्लांट आहे. आणि त्याच्या बाजूला म्हणजे माझं सर्वात जुनं म्हटलं तरी चालेल असं प्लांटर आहे. आणि जो पाणी प्यायचा आपला मोठा माठ असतो ना त्यापासनं मी हे बनवलेलं आहे. आणि बघा तुम्हालाही हे नक्की आवडेल. बरं फक्त एवढंच नाही बरं का, इथे वर बघा तुम्ही, इथे मी जो आपला मॉपचा रॉड असतो ना तो मातीमध्ये उभा करून त्याला आपले जे कलरचे डब्बे असतात ते असे फेविक्विकनं ताराने बांधून जे आहे असं एक व्हर्टिकल स्टँड बनवलं असं म्हटलं तरी चालेल. इतकं सुंदर दिसतंय ना. आणि सर्वमध्ये जे आहे मी स्पायडर प्लांट लावलं, कारण स्पायडर प्लांटनं मस्त बुशी दिसतात, त्यामुळे प्लांटरचा लुक आणखी इन्हान्स होतो. बरं चला, त्याच्या बाजूनं माझे हे छोटे मोठे जे आहे प्लांटर्स आहेत, त्यामध्ये कोलियस, त्याच्या बाजूला दिसते ही ब्लॅक लेडी, त्यामध्ये आहे ड्रेसिना, सोबत बाजूला आहे आपलं स्नेक प्लांट आणि कॅक्टस. आणि त्याच्या बाजूला बॉटलमध्येच बघा हा सिंगोनियम काय मस्त ग्रो झालेला आहे. त्याच भिंतीला वरच्या साईडला काही छोट्या मोठ्या ज्या आपल्या बिस्लरीच्या बॉटल असतात त्याच्यासोबत मी इथे काही कलाकारी केलेली आहे. छान छान स्माइलीज त्यावर ड्रॉ केलेले आहेत. त्यामुळे म्हणजे माझ्या गार्डनमध्ये आले ना तुम्ही का तुमच्या चेहऱ्यावर आपोआप जे आहे स्माईल येईल, कारण खूप क्यूट क्यूट फेसेस मी यावर ड्रॉ केलेले आहेत. पण त्यामध्ये प्लांट बघा काय मस्त ग्रो झालेले आहेत. प्लांटर जरी छोटं असेल ना तरी त्यामध्ये आपण छान हँगिंग प्लांटर ग्रो करू शकतो. माझ्या गार्डनला मिनी जंगल म्हणते त्याचं कारण हेच बघा, म्हणजे गार्डनच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी मी प्लांट्स लावलेले आहेत. ही खरं तर खिडकी आहे, खिडकीवर पण मी अशा प्रकारे मनी प्लांट ग्रो केलेले आहेत. छोटासा जो मग असतो पाण्याचा त्यालाच जे आहे मी मस्त बटरफ्लाय प्लांटर बनवलं, दिसायलाही फार सुंदर दिसतो. आणि त्यामध्ये प्लांटही बघा काय मस्त ग्रो होतं. अगदी खाली टेकलेलं होतं हे प्लांट. काही दिवसापूर्वीच मी ते कट केलं कारण त्यामुळे इतर प्लांट्सला मग ऊन मिळत नव्हतं. आणि त्याच खिडकीच्या एका साईडला हे छोटे मोठे पुन्हा जे आहे बॉटलपासनं बनवलेले प्लांटर्स मी हँग केलेले आहेत. आणि आत्ता हे प्लांटर तुम्हाला नक्की आवडेल. हे रोटेटिंग प्लांटर जे आहेत मी पुन्हा तेच बिस्लरी बॉटलपासनं बनवलेलं आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. सो मला ना पैसे गमावून आपली आवड पूर्ण करण्यापेक्षा ना काहीतरी वेस्टमधून कसं बेस्ट करता येईल याचाच जो आहे प्रयत्न करायला आणि त्यातनं आनंद मिळवायला भरपूर आवडतं. माझ्या गार्डनमध्ये जितके काही प्लांटर्स आहेत ना त्यातले मी तुम्हाला सांगते 90% प्लांटर तरी मी स्वतः तयार केलेले आहेत, तेही माझ्या घरातल्या वेस्ट मटेरियलपासनं. आता इथे तुम्हाला हे इतकं सुंदर घरटं दिसतंय ना ते, किंवा बाजूचं चिवताईचं घरटं म्हणा, हा कप प्लांटर म्हणा, सर्व काही वेस्ट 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 मटेरियलपासनंच आहे. इवन ही म्हणजे हॅपी बीसुद्धा. सो ही कशी हँग केली बघा. माझ्याकडे एक बांबूची काठी होती ज्याला येऊची काठी असंही म्हणतात, त्याला मी छान कलर केलं आणि त्याला बघा भरपूर छोटे मोठे प्लांटर आणि माझे हे क्यूट क्यूट DIY मी तिथे हँग केले. जसं तुम्ही बघितलं ती हनीबी म्हणाल किंवा मग ही अँट असू द्यात किंवा हे एवढं मोठं प्लांटर असू द्यात, सर्व अगदी व्यवस्थित जे आहे तिथे हँग झालेलं आहे. हे छोटे छोटे जे बर्ड प्लांटर आहेत त्याची तर गोष्टच वेगळी आहे, इतके सुंदर दिसतात ना हे खरंच. त्याच्याच बाजूला इथे जे दिसतंय तुम्हाला छोट्याशा बकेटपासनं हे प्लांटर बनवलं बघा. आणि त्यामध्ये मी हे इथे काय ट्रायंगल हर्ट असतं ना ते ग्रो केलेलं आहे, तेही आता फ्लोअरला टच करेल काही दिवसांनी असं वाटतंय. सो असे छोटे मोठे भरपूर प्लांट्स तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये पाहायला मिळतील. आणि हे पेन्सिल कॅक्टस आहे, पेन्सिलसारखा शेप आहे बहुतेक म्हणून त्याचं नाव असेल. याची तुम्ही एवढीशी जरी काडी घेतली ना अगदी करंगडी एवढी, तीही मस्त ग्रो होते. त्यानंतर त्याच्याच वर तुम्हाला इथे हे सुंदर प्लांटर दिसेल. पुन्हा हे मी म्हणजे आपल्या ऑइलच्या कॅनपासूनच बनवलेलं आहे आणि त्यामध्ये पुन्हा ट्रायंगल हार्टच जे आहे मी ग्रो केलेलं आहे. मला हे फॉलिंगवाले जे प्लांट असतात ते खरंच खूप आवडतात. त्याखाली हे 3 टायर जे आहे एक स्टँड तुम्हाला दिसेल, वुडन स्टँड, वुडन शेल्फ म्हणू शकता, तीही मी घरीच बनवलेली आहे. आणि त्यावर सर्व माझे क्यूट क्यूट हँडमेड जे आहे प्लांटर आणि त्यामध्ये छोटे छोटे प्लांट ग्रो केलेले आहेत. घरातला प्रत्येक डब्बा तो स्टीलचा असो, प्लास्टिकचा असो का नॉनस्टिकचा असो, माझ्या गार्डनमध्ये मी त्याचा यूज केलेला आहे. इथे बघा कुकरचा हा डब्बा आहे, त्याला छान कलरिंग केलं आणि त्यामध्ये माझे हवरतिया काय मस्त ग्रो झालेत. दोन प्रकारचे दोन हवरतिया तिथे आहेत. त्यानंतर खालच्या सेल्फवरसुद्धा इथे हे माझं डॉगी प्लांटर आहे, त्या बाजूला कॅक्टस आहे, पुन्हा पर्पल हर्ट आहे आणि त्याचे प्लांटर म्हणजे प्लांट जितके क्यूट आणि जितके म्हणजे पाहायला अट्रॅक्टिव्ह आहेत ना माझे, तेवढेच जास्त माझे प्लांटरही आहेत. त्यामुळे माझं गार्डन एनी टाईम मस्त कलरफुल आणि मस्त ग्रीन ग्रीन आणि खूप सुंदर दिसतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा मी ॲज अ प्लांटर म्हणून उपयोग केलेला आहे. तुम्ही हे बघू शकता. आईस्क्रीमचा डब्बा असू देत किंवा श्रीखंडचा असू देत किंवा मग माझ्या घरात येणारं कोणतंही वेस्ट प्लास्टिक असू देत, ते माझ्या घराबाहेर कधीच जात नाही. ते काहीतरी रिनोव्हेटिव्ह होऊन, कलर पेंटिंग होऊन माझ्या गार्डनमध्ये येतं आणि माझ्या गार्डनची शोभा वाढवतं. सो फ्रेंड, भरपूर दिवसांची तुमची म्हणजे कमेंट्स होत्या की ताई गार्डन दाखव. सो असं काहीसं आहे माझं गार्डन. माहीत नाही मी कितपत न्याय देऊ शकले, कितपत व्यवस्थित शूट करू शकले.
बरं चला, जाता जाता माझ्या गार्डनचा नाईट व्ह्यूसुद्धा बघून जा. माझं गार्डन बघून एवढं तरी तुम्हाला नक्कीच लक्षात येईल का आपल्या आवडी जपायला पैसे लागत नाही, फक्त क्रिएटिव्हिटी लागते. माझ्या गार्डनमध्ये म्हणजे मी खरं सांगते ना, एक दोन प्लांट असतील जे मी स्वतःचे पैसे खर्च करून विकत आणले असतील. बाकी सर्व जे काही प्लांट आहेत ना, ते सर्वच्या सर्व प्लांट जे आहेत मी कटिंग थ्रू ग्रो केलेले आहेत. प्लांटर जे आहेत मी वेस्टमधून बनवलेले आहेत. हे क्यूट क्यूट DIY वगैरे वगैरे सर्व. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणते, gardening करायला पैसा लागत नाही, फक्त इच्छाशक्ती आणि आवड लागते.
सो फ्रेंड्स, असं आहे माझं गार्डन. कसं वाटलं, काय वाटलं मला नक्की कमेंट थ्रू कळवा. मला काही आणखी चेंजेस करता येतील का, किंवा तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये आणखी काय नवीन नवीन पाहायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. म्हणजे मी माझ्या गार्डनमध्ये आणखी इम्प्रूव्ह करू शकेल किंवा तुमच्यासोबत छान छान गोष्टी शेअर करू शकेल. सो चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. म्हणजे तुमच्यासारखं माझ्यासारखे जे काही हौशी असतील, ज्यांना प्लांटची आवड असेल त्यांनाही हे प्लांट्सची माहिती मिळेल आणि त्यांचीही जी आहे गार्डनिंगची जर्नी म्हणजे सुकर होईल, किंवा त्यांनी स्टार्ट नसेल केली तर प्लांट्स बघून वगैरे त्यांचीही इच्छा होईल आणि तेही gardening करायला लागतील. सो चला मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या.
Don't know why you left me bleeding.